मनातला ध्यास होता, आज हा परिवर्तन संगमनेरमध्ये घडून आणलेला आहे सगळे तरुण पोरांनी, कारण या संगमनेरमध्ये हा बदल सगळ्या तरुण पोरांना हवाच होता. एक तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे घराघरातल्या सगळ्या लाडक्या बहिणींनी बाहेर येऊन आमच्या जवळच्या सगळ्यात माणसाला आणि या परिवर्तनाचा एक हिस्सा म्हणून अमोल खताळ यांना निवडून दिलेलं आहे. सकाळपासून आम्ही इथंच आहेत. आजची सकाळ ही फक्त आणि फक्त अमोल खताळ हाच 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 आजचा आमचा वादा इथं सक्सेस झालेला आहे.
बोला बोला बोला. पाच वर्षात झालं, पाच वर्ष नवीन आमदार निवडला, पण विकास कोणता? काय मुद्दे राहणार तुमचे? दहा मुद्दे कोणते प्रायोरिटीने? गावाकडे रोड, रस्ते, त्याच्यावर निवडणूक सत्तर वर्षापासून घेतली जाते, नवीन काय?
आता आता याच्या अगोदरचा काळ सगळ्या संगमनेरनी बघितलं की इथे झालेल्या सगळ्या तुम्ही अजून इतक्या वर्षापासून रस्ते, पाणी, या गटारा, या मच्छर, या या मुद्द्यांवर निवडणुकी लढल्या गेल्या, पण तुमच्या चाळीस वर्षात त्याच त्याच मुद्द्यांवर निवडणूक लढवायची वेळ येते. पण आता इथून पुढे तुम्हाला संगमनेरचा खरं परिवर्तन आणि खरा नवीन संगमनेर तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येणार आहे. कारण याच्यात फक्त तरुण पिढी नाही तर वयोवृद्धांपासून तर घरातल्या महिला, भगिनी, लहान मुलांपासूनच्या प्रत्येकाच्या मनात एक माणूस होता आणि तो म्हणजे अमोल खताळ. आजची सकाळ फक्त आणि फक्त अमोल खताळ.
एमआयडीसी होणार का? एमआयडीसी रोजगार काही पाच पाच इंजिनिअरिंग कॉलेज आहे तिथे, इंजिनिअरिंगला जॉब भेटत नाही, पुण्याकडे जावं लागतं, दहा बारा हजार रुपये ट्रान्सफर लागतं. त्याच्याबद्दल काय पहिला मुद्दा तुम्ही काय उठवणार?
आजचे आजच्या संगमनेरचे तरुण पोर आहे, आजच्या तरुण पोरांना तरुण पोरांनी कोणत्या मनाचा हे न करता पुण्यावरून इथं येऊन मतदान केलेलं आहे. कारण आमच्या संगमनेरचे सगळे पोरं तिकडे पुणे, नाशिक, इकडं तिकडे कामाला आहे. का संगमनेरचं जर एवढं मोठं नाव आहे तर संगमनेरमध्ये कामं नाही आहे.
पुणे आणि नाशिकमध्ये मध्यवर्ती संगमनेर सिटी आहे, तिथं विकास व्हायला पाहिजे होता, तो त्या प्रमाणात झालेला नाही. त्यासाठी तुम्हाला संधी दिलेली आहे मतदार राजांनी, त्याच्याबद्दल तुम्ही अमोल भाऊ काय काम करून दिलं?
आता पुणे आणि नाशिक यांच्या मध्यवर्ती आमचं संगमनेर येतं, पण इतक्या वर्षापासून जर इथं काही तरुण पोरांना जर साथच नाही, पण प्रत्येक तरुण पोरांनी मनाशी ठरलंय आणि इथून पुढे हा परिवर्तन घडणार आहे आणि प्रत्येक तरुणाला इथं साथ भेटणार आहे.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो.
अमोल भाऊ खताळ
हा हा तरुणांचा विजय म्हणता येईल का? प्रतिकार न्यूजचा विजय असो.
हा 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 पूर्ण हा हा जो पूर्ण हा जो आहे, हा जो विजय आहे, हा गुलाल आहे, हा भगवा आहे, हा फक्त तरुणांचाच आहे आणि तरुणांच्या प्रत्येकाच्या मनात फक्त अमोल खताळ. जय श्रीराम.
जय जय सियाराम.